सीएम आहे आज, डीसीएम आहे नागपूरमध्ये, गवई साहेब आहे, तुम्ही पण आहात आज.
हा, गवई साहेब येणार आहेत मला.
तुम्ही आज अ, नागपूर दौरा आहे.
गडकरी साहेब पण आहेत.
नागपूर शहरातल्या काही बैठकांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. काय दौरा सर?
संघटनेच्या काही गाठीभेटी आहेत आणि केदार कुटुंबातली त्यांची जी मुलगी आहे त्यांचा एक कार्यक्रम आहे आज, त्याच्यासाठी मी नागपूरला आलेले.
काही मुंबईत जो मोर्चा होणार आहे पाच तारखेला, त्याला पाठिंबा वाढतोय. बच्चू कडूंनी पाठिंबा दिलेला आहे, राष्ट्रवादीचा पण पाठिंबा आहे. तुमचं काय मत आहे असं?
नाही नाही हा एक आमच्या सगळ्यांसाठी एक अतिशय महत्वाचा आणि सामाजिक प्रश्न आहे. हा काही राजकीय विषयच नाहीये. भाषा, शिक्षण हे विषय खूप गांभीर्याने घ्यायचे असतात आणि त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. लहान मुलांनी अनेक वर्ष ज्या म्हणजे आता तुम्ही कशात शिकला मला माहिती नाही, पण मी एस एस सी आहे आणि एस एस सी बोर्ड हा एक अत्यंत उत्तम बोर्ड देशातलं म्हणून ओळखलं जातं आणि त्याच्यात एवढे मोठे बदल करून ज्या पद्धतीने लादल्या जात आहेत गोष्टी ज्या दुसऱ्या कुठलंच राज्य करत नाही, मग दुसरी राज्य करत नाही, मग महाराष्ट्रात का एवढ्या आग्रहाची भूमिका घेते हे मला समजत नाही. आम्हाला कुठल्याही बदल, शिक्षणात बदल होत असतात ते आपल्याला सगळ्यांनाच समजतं, पण ते करत असताना तज्ज्ञांचं मार्गदर्शन करून कोणाला तरी खुश करण्यासाठी आपल्या मुलांचं फ्युचर आपण नाही ना.
ताई, तुमच्या तुमच्या
ताई, ताई,
महाविकास आघाडी
पक्षाचे कोण कोण नेते या मोर्चात सहभागी
ताई
तुम्ही सहभागी होणार आहे, तुम्ही सहभागी
होणार आहे? तुम्ही सहभागी
मान
होणार आहे.
होणार आहे का?
माननीय जयंत पाटील या सगळ्याची माहिती देतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. माणुसकीच्या नात्याने शिक्षण हा आमच्यासाठी अतिशय गंभीर विषय आहे याच्यासाठी.
ताई ताई या मोर्चाच्या
तुम्ही तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः सहभागी होणार आहे का? पवार साहेब स्वतः सहभागी होणार आहे का या मोर्चात?
मला आज उद्यामध्ये ते सगळं कळेल. पाच तारखेला आहे ना, हा मग आज उद्यामध्ये ठरेल सगळं.
ताई ताई मोर्चाच्या निमित्ताने हे दोन्ही बंधू.
ठाकरे बंधू ठाकरे बंधू एकत्र ठाकरे बंधू एकत्र दिसतात आहे. कार्यकर्त्यांची, नागपूरच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की पवार कुटुंब सुद्धा एकत्र दिसलं पाहिजे. अनेक युवा कार्यकर्ते सातत्याने बोलून दाखवत असतात.
हो ठीक आहे. बघा भावना, हे बघा आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, त्याच्यामुळे आमच्या सगळ्याच लोकांच्या भावना, त्यांच्या इच्छा या सगळ्या नेहमी ऐकून घ्यायचं हीच तर कुठल्याही लोकप्रतिनिधीची ही ताकद असते. त्याच्यामुळे त्या सगळ्या भावना या आम्ही ऐकून घेतच असतो.
एक प्रश्न एक प्रश्न असा आहे, महाविकास आघाडी सरकार असताना निर्णय झाला, सुखदेव थोरात असतील, माशेलकर असतील यांच्या समितीने हा निर्णय दिला, त्यामुळे हिंदी भाषा ही घेण्यात आली असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे. तुमचं सरकार असताना हा निर्णय झाला, मग आता विरोध का करताय असं त्यांचं म्हणणं.
नाही नाही, समितीने निर्णय घेतलाय, आम्ही नाही घेतलेला. समिती कोण आहे? अनेक सरकार असतात. मी विनम्रपणे देवेंद्रजींना सांगू इच्छिते, त्यांना माझ्यापेक्षा प्रशासनाच्या सत्तेमध्ये जास्त अनुभव आहे माझ्या वैयक्तिकपेक्षा, जरी मी काँग्रेस विचारधारेत असले तरी. त्याच्यामुळे त्यांना एवढंच नक्की माहिती की या समित्या कशासाठी असतात, त्या निर्णय प्रक्रियेसाठी नसतात, त्या रेकमेंडेशन्स असतात.
रेकमेंडेशन अँड ऍक्शन में बहुत बडी अंतर. त्यामुळे तज्ज्ञ हे प्रत्येक राज्याला, प्रत्येक देशातल्या देखा. आता मी स्वतः इन्कम टॅक्सचं बिल करते, त्या कमिटीवर मी आहे. वन नेशन वन इलेक्शनच्या कमिटीवर आम्ही आम्ही सरकारला रेकमेंडेशन करतो. आता त्या बिलाची अंमलबजावणी आम्ही म्हणतोय तसं करायचं नाही, करायचं का नाही हा फायनल निर्णय निर्मलाजी करणार, आम्ही नाही करणार. म्हणून त्या मंत्री आहेत आणि आम्ही कमिटी आहोत.
हे पुण्यातील जलसंपदा विभागामध्ये मोठ्या
ताई, हे सगळ्यात ठाकरे बंधू एकत्र येत आहेत.
एक मिनिट थांबा ना, त्यांचं होऊ दे ना.
प्रमाणात घोटाळा पुणे हा जरी हे खरं असलं तरी तेव्हा समितीचा निर्णय हा स्वीकारणं किंवा फेटाळणं, मग तेव्हाच फेटाळला का नाही?
हा,
मराठीचा मुद्दा तर तेव्हाचे मुख्यमंत्री हे मराठीवादी होते, तेव्हाचे मुख्यमंत्री हे मराठीला पहिली भाषेसाठी आग्रही होते, मग तेव्हाच त्या मुख्यमंत्र्यांनी तो का फेटाळला नाही असं फडणवीसांचं म्हणणं आहे.
नाही नाही, त्यांना म्हणा, हे बघा आम्ही लोकशाहीवाले आहोत, त्याच्यामुळे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि नुसतं बोलायचं नाही, जो समोरचा आहे त्यांनी ऐकून घ्यायची पण ताकद आहे. त्याच्यामुळे माननीय देवेंद्रजींना बोलायचा अधिकार आहे, पण फॅक्च्युअल सिच्युएशन अशी आहे की रेकमेंड केलेलं आहे. रेकमेंडेशन खूप येतात, तज्ज्ञ परत रिपोर्ट घेतात. आता माझंच तुम्हाला सांगते, पुन्हा पुन्हा इन्कम टॅक्स कडे जाते. मध्ये इन्कम टॅक्सच्या रिपोर्टच्या बिलमध्ये आम्ही दोन आठवड्याचा गॅप घेतला होता, कारण का आम्हाला क्लॅरिफिकेशन हवे होते हो फायनान्स मिनिस्ट्रीकडून. बिल परत फायनान्सकडे गेलं, परत आमच्याकडे आलं. त्याच्यामुळे या चर्चा एखादी कमिटी स्थापन होते तेव्हा त्याचा रिपोर्ट हा फायनल कधीच नसतो. अनेक वेळा देवाणघेवाण पण होते चर्चा, बाबा हे होऊ शकतं का, नाही होऊ शकत. आणि माझं पुन्हा पुन्हा म्हणणं आहे, शिक्षण हा विषय अतिशय गंभीर आहे. यांचं सरकार त्यांचं सरकार हा विषयच नाही आहे. शिक्षणाच्या बाबतीत जो निर्णय असावा तो जे त्यातले तज्ज्ञ आहेत त्यांनी आणि पालकांनी घेतला पाहिजे की तुमची मुलं कुठल्या बोर्डात आहेत काय. पालकांचा खूप मोठा रोल असतो त्याच्यात. आता माझी मुलं तेवढी लहान नाही आहेत, पण ही तुम्ही सगळ्यांना हा चिंतेचा विषय आहे, कारण का तुमची मुलं आता शाळेत आहेत, माझी नाही आहेत. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी हा खूप महत्वाचा विषय आहे.
नाही, महायुती चर्चा हिंदीच्या हिंदीच्या विषयावर चर्चा करणार आहात का की तुमचा सहभाग नाही?
कुठल्या? नाही नाही, दादा भुसे कॉम्पिटंट मिनिस्टर आहे ना.
दादा दादा अजित दादा
नाही नाही, पण डिपार्टमेंट कोणाकडे आहे? डिपार्टमेंट आहे दादा भुसे, तर दादा भुसेंचीच बोलायला पाहिजे ना.
अजित दादांशी
हो, पण ते आमच्याच बाजूनी आहेत, ते विरोधच करतायत आमच्यासारखा.
आंदोलनात सहभागी व्हावे म्हणून चर्चा करणार आहे
नाही नाही, का हे बघा, ते सत्तेमध्ये आहेत. सत्तेमधल्या लोकांनी आंदोलन जर करायचं असेल, how does it work boss? ही लोकशाही आहे, lines are drawn of role. आणि तो तुम्ही पण येऊ शकता, तुम्हाला जर ऑब्जेक्शन असेल तर. आंदोलनात आमंत्रण, ह्याच्यात काही काय पक्षाचं आंदोलन नाहीये, हे भाषेसाठी आहे. ज्याला इच्छा असेल तरी त्याचं स्वागतच आहे.
म्हणजे तुमचं दादांना आमंत्रण आहे का याच्यासाठी?
तुम्हाला मला जर प्रश्न विचारायचा आहे तर अजितदादांशी मी रेग्युलरली बोलते, एका सशक्त लोक, आणि देवेंद्रजींशीही बोलते, एकनाथ शिंदेशीही बोलते आणि दिल्लीतल्या सगळ्या मंत्र्यांशी मी बोलते. आणि मी ते फोटोही ट्विट करते. मी कोणाला तो हुडबीड घालून झोप भेटत नाही. मी दिल खोल के, सुप्रिया सुले जो भी करते दिल खोल के करते और ओपनली करते. मी काय छोप लपून छपून कोणाला भेटत नाही. आपल्याला काय चोरी कोणाला भेटायची. त्याच्यामुळे मी व्यवस्थित सगळ्यांना भेटते आणि भेटल्यावर माझे फोटोही मी ट्विट करते, कारण का मी एक लोकशाही आहे, मी एक सेवक आहे.
माझी जबाबदारीच आहे ना सगळ्यांना भेटून कामं करून घेणं, त्याच्यामुळे मी सगळ्यांना भेटते. फक्त देवेंद्रजी मला वेळ देत नाहीत, त्यांना खूप वेळा वेळ करते, ते वेळ देत नाहीत मला. हा एक छोटा प्रॉब्लेम आहे. जर आज भेटले तर कंप्लेन करा ना माझ्या वतीने.
तर कुठल्या मुद्द्यांवर चर्चा करायची आहे देवेंद्रजीशी जिथे वेळ मागे?
मला देवेंद्रजींकडे आता दोन महत्वाची कामं आहेत ज्याच्यासाठी हे काम आहे. एक, तेली समाजाचा एक इश्यू माझ्याकडे वारंवार येतोय, त्या समाजाचे लोकच मला भेटायला आलेत, त्यांचा एक इश्यू आहे, त्याच्यासाठी मी त्यांची वेळ मागितलेली आहे. एक दुसरं, हिंदी भाषासाठी त्यांनी जर वेळ दिला तर आम्हाला आवडेल थोडासा. शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी आहेत, त्यांची कर्जमाफी सरसकट व्हावी हा एक महत्वाचा विषय आहे. आणि त्याचबरोबर एक रुपयांनी त्यांनी इन्शुरन्सनी एक स्कीम सुरू केली होती, ती अशीच बंद झाली, काय कळलंच नाही आली कधी स्कीम आणि गेली. ती इलेक्शनच्या आधी आली होती आणि आता एकदमच गायब झाली. त्यामुळे क्रॉप इन्शुरन्सवर नक्की अनेक विषय आहेत. आणि माझी मला देवेंद्रजींना विनम्र विनंती करायची आहे की दरवर्षी अशी सिस्टम असते की जेव्हा सेशन सुरू होतं त्याच्या आधी सगळ्या खासदारांना बोलवलं जातं आणि आम्हाला सांगितलं जातं की राज्याचे हे हे प्रश्न आहेत, एक पुस्तिका दिली जाते आणि ते काम मग सगळ्या खासदारांनी दिल्लीत फॉलोअप करायचं असतं. गेले दोन सेशन अशी मीटिंगच घेतली नाही. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून योगायोगाने तुम्ही म्हणला तर माननीय मुख्यमंत्री आज पुण्या नागपूरला असतील, माझी सगळ्या पत्रकारांना विनंती की तुम्ही त्यांना माझ्या वतीने आणि खासदारांच्या वतीने विनम्र विनंती करा की एक मीटिंग आमच्यासाठी घ्या. म्हणजे महाराष्ट्रातले दिल्लीचे जे प्रश्न आहेत आम्ही ताकदीने, त्याच्यात काय पक्ष नाही आहे, राज्याच्या वतीने आम्ही सोडू, तुम्ही माननीय मुख्यमंत्री म्हणून आम्हाला गाईडलाईन द्या.
अ, ताई, आता
आणि ही प्रथा आहे हा गेले पन्नास वर्ष.
गे- जयंत पाटील अ, भाजपात येणार गेल्या अनेक दिवसांपासून या चर्चा सुरू होत्या, पण आता चंद्रकांत पाटील थोड्या वेळापूर्वी काही बो- अ, बोलले आहे की जयंत पाटील यांना घ्यायचं की नाही अजून देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं नाही.
ऍप्लिकेशन आले का? पण कसं आहे, मी जर ऍडमिशन मागितली तरच प्रश्न येतो ना. आता जर मी ऍडमिशन मागितलीच नाहीये तर आता प्रश्न वेळ येतो कुठे?
ताई
ठीक आहे, असल्या गोष्टी बोलत असते.
ताई हिंदी में बताइए, पांच तारीख को पांच तारीख
चलिए भाई, मुझे जाना है.
प्रेस में अभी प्रेस मीट है ना.
पांच तारीख को जो मोर्चा है उसके लिए क्या राष्ट्रवादी उसमें सम्मिलित होने वाली है?
कल का स्टेट पवार साहब का भी स्टेटमेंट कल आया और माननीय हमारे पार्टी के लीडर जयंत पाटिल जी का भी स्टेटमेंट आया.
शक्तीपीठावरून बरीच अ, बराच
ताई ताई.
आता सांगते ना, आता परत बोल.
विरोध सुरू.
Thank you. म्हणजे म्हणतात की मराठी सक्तीची आहे, हिंदी अनिवार्य किंवा सक्तीची नाही, तर अजितदादा म्हणतात की चौथी पाचवी पर्यंत हिंदी नकोच. ब- परस्पर वेगवेगळे मतं पाहायला मिळतात.
होय, दिसतच आहे. गेले तुमच्याच चॅनलवर आम्ही बघतोय, माननीय मुख्यमंत्र्यांचं एक मत आहे आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मतं वेगळी आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं ही पॉलिसी राज्यावर लादायच्या आधी सरकारने पहिला निर्णय घेतला पाहिजे की त्यांचा निर्णय काय.
अ, ताई, हे- हे या मोर्चा मोर्चा जो मोर्चा मोर्चा जो निघतो आहे
पुण्यातील जलसंपदा विभागामध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात येतोय. कोट्यवधी जमीन एका खाजगी कंपनीत दिल्याचा आरोप.
हा हा हा
मोर्चा जो निघतो आहे त्याच्यात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र अ, दिसतात आहे. खरं तर बाळासाहेबांचं तुमच्यावर खूप प्रेम होतं, अगदी ठाकरे कुटुंबाशी पवार कुटुंबाचं अगदी जवळचं संबंध. तर आता दोघं भाऊ एका आजही आहे.
होतं नाही, आजही आहे तो सगळ्यांची.
तर ठाकरे बंधू एकत्र येत आहे, कसं पाहता, काय भावना आहे पुढे महापालिका निवडणूक?
बघा, कोणीतरी एकत्र येत असेल तर कुठल्याही चांगल्या कामासाठी तर आपण त्याचं स्वागतच केलं पाहिजे ना. अच्छे काम के लिए हमेशा सबने एक दूसरे का साथ अच्छे काम के लिए हमेशा देना चाहिए.
काही पुण्यातील जलसंपदा
ताई, हिंदी में बताइए.
ताई, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे
विभागात मोठा जमीन घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. एका खासगी कंपनीला जे आहे ते जमीन देण्यात आल्याचा आरोप आहे.
असे अनेक आरोप खरं तर होत असतात या सरकारमध्ये. आमची एवढीच विनंती आहे की याची एस आय टी स्थापन व्हावी आणि पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी. आणि जर राज्यात अनेक वेळा असं होतं की राज्यात आम्हाला न्याय मिळत नाही, मग आम्हाला दिल्लीला जावं लागतं न्याय मागायला. त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की खूप विश्वासाच्या नात्याने लोकांनी तुम्हाला मतदान केलंय, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र व्हावा हे झालं पाहिजे. आणि जर कुणावरही असे अन्याय झाले आणि चुकीची कामं झाली तर ताकदीने आम्ही त्याचा विरोध करू.
ताई, दत्तात्रय होसबाळे यांनी म्हटलेलं आहे की अ, संविधानामध्ये जो धर्मनिरपेक्ष शब्द आहे अ, त्याच्यावर
चित्रा चित्रा वाघ यांनी
ही लोकशाही आहे, लोकांना बोलायला अधिकार आहे हो.
पुन्हा एकदा विचार व्हायला पाहिजे.
अरुण जेटली जी काय म्हणायचे, अरुण जेटलींचे शब्द आहे, तुम्ही दाखवणं बंद करा, लोक बोलणं बंद करा.
ताई, हिंदी में बताइए कि पांच तारीख को जो अ, मोर्चा है उसमें आप भी सम्मिलित होंगे क्या राष्ट्रवादी?
तर चित्राताई वाघ यांनी तुमच्यावर अम, उद्देशून एक ट्विट केलेलं आहे.
विचारा विचारा.
चित्राताई वाघ यांनी तुम्हाला उद्देशून एक ट्विट केलं की बारामतीच्या ताई आपल्या बीडच्या प्रकरणावरून अ, लिंग पिसाटांचा बंदोबस्त करणार आहेत का, अशा प्रकारची ट्विट आहे.
हे बघा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
एक शेवटचा मराठी प्रश्न असा आहे, शक्तीपीठ हायवे संदर्भामध्ये जे आंदोलन सध्या सुरू आहे, तिथे उलटी परिस्थिती आहे. एका एका शेतकऱ्यांना कोणाला पंधरा कोटी, वीस कोटी मिळाले, शंभर एकर जमीन होती, साठ एकर होती, पाच सहा एकर जमीन गेली. सदनता विदर्भात आली आहे, मराठवाड्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात अडचण असेल, तुमची भूमिका काय आहे शेतकऱ्यांच्या?
नाही, आमची भूमिका अशी आहे की दोन गोष्टी आहेत. आपण जर परवाचं वर्तमानपत्र वाचलं असेल, कदाचित तुमच्याच वर्तमानपत्रात बसले की फायनान्स मिनिस्ट्रीनी रेका नोट केलेली आहे, रेड फ्लॅग केलेले आहेत फायनान्स मिनिस्ट्रीनी, जो ह्याच सरकारचा अविभाज्य भाग आहे. Finance report finally to C M ना, त्या त्यांच्याच माननीय मुख्यमंत्र्यांच्या फायनान्स मिनिस्ट्रीनी रेकमेंडेशन केलेले आहेत की या रस्त्याचा खर्च खूप आहे. F R B M act हा फायनान्शियल मॅनेजमेंटचा फिस्कल डेफिसिटचा जो ऍक्ट केला तो माननीय या अटल बिहारी वाजपेयीजींनीच केला. आणि ह्या फायना हा जो F R B M act आहे त्याच्याप्रमाणे फायनान्स मिनिस्ट्रीच्या नोटप्रमाणे हा जर खर्चाचा बोजा आला तर बावीस टक्के पैसे सरकारचे हे फक्त भरण्यातच जातील एक. आणि F R B M act जो जिथे कॅप केलाय, जो अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा निर्णय, त्याच्या बाहेर बजेट जाते. त्याच्यामुळे मग हे करायचा का नाही हा निर्णय, हा योग्य जो निर्णय असेल तो महाराष्ट्र सरकारने याचा फेर विचार करावा. हे फायनान्स मिनिस्ट्री गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचीच नोट आहे. मी तुम्हाला नोटमध्ये, नोट माझ्याकडे आहे, कदाचित तुमच्याकडे आली असेल. त्यामुळे जर महाराष्ट्राचं सरकारचं फायनान्स डिपार्टमेंट ऑब्जेक्शन घेत आहे, ही चिंताजनक गोष्ट नाही. एक, त्यांनी जे लोन घेतलंय ते साडेसहा टक्क्यांनी घ्यायला पाहिजे, हडको करून ते साडेआठ टक्क्यात. जर स्पेशल प्रोजेक्ट हे साडेसहा टक्क्यांनी होतंय, मग ह्याचं साडेआठ टक्क्यांनी का आठ पॉईंट एट फाईव्ह का एट पॉईंट टू सिक्स?
हे दोन असेल, या दोन्हीपैकी एक नंबर आहे त्याचा. मग लोन तुम्ही जास्त पैशांनी घेताय, खर्च जास्त दाखवताय, लँड ॲक्विजिशनला प्रचंड विरोध अनेक ठिकाणी आहे, प्लस फायनान्स डिपार्टमेंटचं म्हणणं एफ आर बी एम ऍक्टवर प्रेशर येत आहे सरकारच्या बजेटवर. मग एवढ्या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर हे चिंताजनक नाही? आणि जर त्या कोणालाही त्यांना निधीला मदत करायची असेल तर सर आखोपे दुसरा काहीतरी प्रोजेक्ट आणा, सगळ्यांची मदत होऊ द्या. आणि एक एक तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की एक्झिस्टिंग रोड आहेच ऑलरेडी तिथे, तो मोठा करा, अजून एक पॅरलल करायची गरज नाही. आणि हे सगळं मी म्हणत नाहीये, फक्त त्यातले तज्ज्ञ, रिपोर्ट अँड फायनान्स मिनिस्ट्री हे म्हणते. साहजिक आहे ना, जर राज्याचं जर घर, आपण सगळे घर चालवतो, घरात जर असं फ्लॅग केला आईनी की बाबा हा खर्च झाला या महिन्यात, आपण कमवतो फक्त पाच हजार आणि खर्च करतोय पंचवीस हजार, मग उद्या घराचा दिवाळा निघेल ना. It is very कॉ म्हणजे ह्याला काही रॉकेट सायन्स नाहीच आहे. मी काय फायनान्स तज्ञ नाही, जर मला कळतंय तर ते कुणालाही कळायला पाहिजे.
ताई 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 आयकर विभागाशी महिला बाल कल्याण विकास ताई आयकर विभागाशी महिला बाल कल्याण अ, विभाग एमओयू करणार आहे.
शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न आहे.
लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या अ, घरचे लोक आयकर दाते आहेत त्यांना शोधण्यासाठी अ, हा एमओयू असणार आहे.
मला काय आश्चर्य वाटत नाही हो. आमची सहा महिन्यापूर्वीची भाषणं काढून बघा, आम्ही हेच तर सांगत होतो या योजनेचं हे काय काय करतील. उद्या यातली पन्नास साठ टक्के महिला कमी केल्या तरी मला आश्चर्य वाटणार नाही.
नाही,
मंगल प्रभात लोढा लोढा यांनी जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणा प्रताप यांची एकमेकांशी तुलना केलेली आहे.
मराठी तीनदा केवळ झालं मराठी.
महाराणा प्रताप आणि महाराणा प्रताप आणि.
मी ऐकलेलं नाही त्याच्या, मी ऐकल्याशिवाय बोलत नाही कधी.
प्रेस प्रेसमध्ये आता.
ताई, ताई, गरज.
ताई.